पुढची बातमी कोकणातून. वेंगुर्ले हे प्रमुख बंदर तसंच मुख्य बाजारपेठ होती. पूर्वीच्या काळामध्ये गावावरती दुष्काळ स्थिती निर्माण झाली त्यावेळी श्रीदेव रामेश्वर देवास इथल्या लोकांनी साकडं घातलं, त्यानंतर तो दुष्काळ दूर झाला आणि तेव्हापासूनच गेली शंभर वर्ष जास्त काळ रामेश्वराचा भजनी सप्ताह साजरा केला जातो. म्हणूनच वेंगुर्लेचे ग्रामदैवत असलेल्या श्री रामेश्वर देवस्थानचा भजनी सप्ताह गेली शंभर वर्षांपासून अविरतपणे सुरू आहे. भजनी सप्ताहामध्ये विविध भजनी मंडळांची भजनं सात दिवस अविरतपणे सुरू असतात. शेवटच्या दिवशी देवाची पालखी प्रदक्षिणा सुरू असते आणि या पालखी प्रदक्षिणेच्या वेळी वारकरी भजन सादर करताना विविध खेळ सुद्धा खेळतात. मनोरंजनातून भजनं सादर होतात.
पूर्वी काहीतरी दुष्काळ काळ पडला होता, त्यावेळेस लोकांनी असा देवाकडे आराधना केली, त्यानंतर तो दुष्काळाचा हरण होण्यासाठी हा त्यांनी सप्ताह चालू, भजनी सप्ताह चालू केला. हे अष्टप्रहर सप्ताह असतो, अष्टप्रहर तिथे भजने असतात आणि ह्या भजनाच्या कालावधीत संपूर्ण गावातले लोक सहभागी होतात. या ठिकाणी रामेश्वर मंदिरमध्ये याचबरोबर रांगोळी प्रदर्शन, त्याचप्रमाणे गाभाऱ्यात, रामेश्वराच्या गाभाऱ्यात चित्र प्रदर्शन असे सेट लावले जातात. गावात हे प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी रोज जे पारंपरिक चालले गेम हे चाललेले असतात, ते त्या ठिकाणी उत्सवाच्या निमित्त असला गावातला एक मोठा उत्सव त्या ठिकाणी सप्ताहाच्या निमित्तानं होत असतो.